नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शिवशंकरांना काही वस्तू अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच या वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सकल भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. मग त्या वस्तू अर्पण करण्यासाठी महाशिवरात्र असो, प्रदोष असो किंवा मग कुठलाही सोमवार असो, भगवान शिवशंकरांना पुढील काही वस्तू अर्पण केल्याने तुमची जी मनोकामना असेल, जी इच्छा असेल ती पूर्ण होऊ शकते. रोज सकाळी स्नानानंतर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती एक लोटा शुद्ध पाणी अर्पण केल्याने देखील भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. भोलेनाथ हे शीघ्र पावणारे दैवत आहे आणि म्हणूनच भक्तिभावाने केलेल्या उपायांमुळे महादेवांची कृपा त्यांच्या भक्तावर कायम राहते. शिवलिंगावरती केशर अर्पण केल्याने मनुष्याला सुख शांतीचा लाभ होतो. तसेच शिवलिंगावरती साखरेचा अभिषेक केल्याने देखील व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होऊन गरिबी दूर होण्यास मदत होते. जीवनातील आर्थिक चणचण असेल तर ती देखील या उपायाने संपुष्टात येते. भगवान शिवांना अतिशय प्रिय असणारी पुढील वस्तू म्हणजे अत्तर होय. असे म्हटले जाते की शिवलिंगावरती अत्तर अर्पण केल्याने मानवी जीवनातील आचार विचार शुद्ध होतात आणि त्या व्यक्तींचे कल्याण होते. शिवलिंगावरती दूध अर्पण केल्याने उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. तसेच व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होण्यास मदत होते. दही आणि तूप हे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच हे दही आणि तूप अर्पण केल्याने जीवनात येणाऱ्या सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. त्यामुळे व्यक्तीची शक्तीही वाढते. शिवलिंगावरती चंदन अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंगावरती चंदन अर्पण केल्याने व्यक्तीला समाजात मानसन्मान मिळतो, त्याच्या कीर्तीत वृद्धी होते. शिवलिंगावरती पुढील वस्तू अर्थातच बेलपत्र अर्पण करणाऱ्या भक्तांच्या सकल मनोकामना भोलेनाथ आपल्या कृपेने पूर्ण करतात. पण ज्यावेळेस बेलपत्र वाहिले जाते तेव्हा ते अखंड स्वरूपात असले पाहिजे. तुटलेले, छिद्र पडलेले, कीट लागलेले या स्वरूपात बेलपत्र महादेवांना वाहू नये. त्याचबरोबर ज्या व्यक्तींच्या वैवाहिक जीवनात अडथळे असतील, अडचणी असतील, तर अशा व्यक्तींनी सोमवारी शिवमंदिरामध्ये जाऊन गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण करावा. आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करावी, ज्यामुळे कुटुंबात सौख्य नांदण्यास मदत होते. ज्या व्यक्तींच्या डोक्यावर खूप कर्ज झालं असेल आणि खूप प्रयत्न करूनही, कष्ट करूनही योग्य तो मोबदला मिळत नसेल, कुटुंबात लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि कर्ज फिटत नसेल, तर अशा वेळेस प्रत्येक मंगळवारी महादेवांच्या मंदिरात जाऊन किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी देवघरातील पिंडीवरती मसुराची डाळ एक मूठभर वाहावी किंवा मग मोजून जमत असेल तर 108 दाणे वाहावेत आणि प्रत्येक दाणा वाहताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. दुसऱ्या दिवशी या सर्व वस्तू निर्माल्यात टाकाव्यात. जोपर्यंत आपल्या जीवनात असलेल्या अडचणी संपुष्टात येत नाही तोपर्यंत यापैकी कुठलाही उपाय जो तुम्हाला हवा असेल तो तुम्ही करू शकतात.
उपाय सुरू केल्यानंतर तुम्ही जर मनोभावे श्रद्धेने उपाय करत असाल तर अगदी 2-3 सोमवारापासूनच तुम्हाला सेवेची अनुभूती यायला सुरुवात होते. दिवसभरात तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा भगवान शिवशंकरांचे नामस्मरणही अवश्य करावे. मग त्यासाठी तुम्हाला जो मंत्र येत असेल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात आणि त्यायोगे तुमच्या मनाची जी इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करावी. सकल मनोकामनाही पूर्णत्वास येते. प्रार्थना करून जप केल्यासही प्रार्थना तर पूर्ण होते, पण सकल मनोकामना देखील पूर्णत्वास येतात. तर अशा प्रकारे या व्हिडिओमधून महादेवांना कुठल्या वस्तू प्रिय आहेत, ज्या पिंडीवर वाहाव्यात व त्यायोगे कोणते लाभ होतात, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या अनुषंगाने जे काही नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ येतील ते आवर्जून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.